श्रावण महिना येण्याआधी देवघरात स्थापन करा ही यंत्र. भगवान शंकराची सेवा याशिवाय अपूर्ण आहे. हॅलो नमस्कार, मी गायत्री वाडे तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता चातुर्मास हा सुरू झालेला आहे आणि आता लवकरच श्रावण महिन्याला देखील सुरुवात होणार आहे. तर येत्या पंचवीस जुलैला श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर श्रावण महिना जर आपण म्हटलं तर भगवान शंकराची उपासना करण्याचा महिना. तर श्रावण मासांमध्ये भगवान शंकराची उपासना करण्याचा अतिशय महत्त्वपूर्ण महिना हा मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा, उपासना, व्रत आणि धार्मिक कार्य असे आपण करत असतो, हे आपण बघितले बघितलेले आहे. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये आपण पवित्र महिन्यामध्ये विविध प्रकारचे व्रत वैकल्य आपण करत असतो. त्याच्यामध्ये चातुर्मासामध्ये केले जाणारे गोपद्य व्रत, गुरुचरित्र पारायण, एकशे आठ स्वामी चरित्र पारायण, नवनाथ पारायण किंवा किंवा शिवलीला अमृत पारायण, शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय, भागवत पारायण असे विविध व्रत वैकल्य आपल्याला या पवित्र महिन्यामध्ये करायचे असतात. आता आपण पाहिलं तर आपल्याला केंद्रात माऊली नेहमी वारंवार सांगत असतात, तर भगवान शंकराची उच्च कोटीची सेवा म्हणजेच काय, तर रुद्राभिषेक. कारण जे लोक हे दररोज रुद्राभिषेकाचं तीर्थ घेतात त्यांच्या शरीरातील रोग व्यसन हे नष्ट होतात. कारण रुद्राभिषेकाचं तीर्थ हे अमृतासमान आपल्या शरीरावर काम करत असतं. असे बरेच लोक आहेत का त्यांच्याकडे शिवपिंड नाही आणि आहे, तर आपल्या घरामध्ये गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा आणि शिवपिंड हे चार ते पाच देव प्रत्येकाच्या देवघरामध्ये असलेच पाहिजे. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये छोटंसं का होईना पण देवघर असायला हवं. कारण असं नेहमी म्हटलं जातं का ज्याच्या घरामध्ये देवघर नाही ते घर स्मशानभूमी मानलं गेलेलं आहे. कारण बघा, आपल्याला सर्वांनाच माहिती का भगवान शंकर हे स्मशानात राहतात, म्हणून आपल्याला मनुष्य जातीला फक्त शिवपिंडीचीच पूजा करण्याचा अधिकार आहे. म्हणून आपण देवघरात भगवान शंकराची मूर्ती ठेवत नाही, कारण ती स्मशानात असते. त्याचबरोबर जर तुम्हाला भगवान शंकराचा फोटो ठेवायचा असेल तर तो तुम्ही ठेवू शकता, पण त्याच्यामध्ये भगवान शंकराचा पूर्ण परिवार त्याच्यामध्ये असावा. त्यामध्ये गणपती बाप्पा, माता पार्वती, कार्तिकी असा पूर्ण परिवार भगवान शंकराचा असावा. तो फोटो आपण ठेवू शकतो, पण फक्त भगवान शंकराचा फोटो ठेवलेला चालत नाही, कारण मनुष्य जातीला फक्त शिवलिंगाचीच पूजा करण्याचा अधिकार आहे. म्हणून जर तुमच्या घरात शिवपिंड नसेल तर तुम्ही भगवान शंकराची कशी उपासना किंवा कशी पूजा कराल? आता आपला जसा विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो आपल्या देवघरात असतोच, कारण आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या वेळी दिवाळीला तो लागतो. पण त्याचप्रमाणे आपल्याला भगवान शंकराची उपासना करण्यासाठी मग ती आपली दररोजची सेवा उपासना असो का रुद्र अभिषेक असो का श्रावण सोमवारची पूजा करायची असेल तरी सुद्धा तुम्हाला शिवपिंडी हे छोटंसं देवघरात स्थापन करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. शिवपिंडी व कोणतेही देव घेत असताना ते तीन इंचापेक्षा जास्त मोठे नसावेत. थोडक्यात काय तर आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त मोठे देव आपल्या घरात नसावे, कारण जेवढे मोठे घेतले तेवढे आपल्याने अभिषेक नियम हे पाळले जात नाही. हे थोडे नियम आहेत. तर बघा, शिवपिंडीचे सुद्धा बरेच प्रकार आहेत. शिवपिंड हे कोणी पाटचं घेतं तर कोणी दगडाचं घेतं तर कोणी पंचधातूचं घेत असतं, कोणी चांदीचं सुद्धा घेऊ शकतं, स्फटिकचं सुद्धा मिळतं. आता सध्या बाजारात बऱ्याच प्रकारचे शिवपिंड हे अवेलेबल आहेत, तर तुमच्या इच्छेनुसार ते तुम्ही घेऊ शकता. शिवलिंग हे घरात ठेवल्याने बरेच सकारात्मक बदल किंवा फायदे तुम्हाला तुमच्या आयुष्यात बघायला मिळतात. तर आणि ते तर थोडं महाग सुद्धा असते, कारण ते पार्क पार्क धातूचं बनलेलं असतं आणि ज्यांना ते घेणं शक्य नाही त्यांनी पंचधातूची साधी पिंड घ्यावी तरी चालते. आता माझ्याकडे पंचधातूचीच पिंड आहे, जी की आम्ही ती केंद्रामधून घेतलेली आहे. शक्यतो देव तुम्ही केंद्रातूनच घ्यावे, म्हणजे तुम्हाला पुन्हा तपासायची गरज पडणार नाही आणि कोणतेही प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात क्रिएट होणार नाही. पार्थ शिवलिंग हे घरात ठेवण्याचे खूप चांगले परिणाम फायदे आपल्याला जाणवतात. आपल्या घरामध्ये सगळं चांगलं घडत असेल, आपलं आयुष्य सुमंगल असेल तरी आपल्याला दररोजची भगवान शंकराची सेवा करण्याची शिवपिंडी ही आपल्याला आपल्या देवघरात असणे खूप जास्त महत्त्वाचं आहे. भगवान शंकराची सर्वात उच्च कोटीची सेवा जी आहे ती म्हणजे रुद्राभिषेक, जो या श्रावण महिन्यामध्ये अतिशय महत्त्वाचा आणि फल देणारा आहे. जर एखाद्याला कोणताही छोटा मोठा आजार असेल किंवा दारूचं व्यसन असेल किंवा कोणत्याही बाहेरील वाईट संगत असेल, कोणताही छोटं मोठं व्यसन असेल, हट्टी तापट मुलं असतील तर अशा वेळेस त्याच्यावर सर्वात प्रभावी सेवा म्हणजे भगवान शंकराच्या पिंडीवर रुद्राभिषेक करून त्यांच्यावरील तीर्थ त्यांना द्या आणि बघा, कारण भगवान शंकराच्या पिंडीवरील हे रुद्राभिषेकाचं तीर्थ हे अमृतासमान काम करत असतं. या रुद्राच्या तीर्थामुळे बऱ्याच लोकांची वर्षानुवर्षे चालत आलेली दारू सुटलेली आहे, व्यसन सुटलेली आहे. आपल्याला शिवपिंडीवर दररोज रुद्रपठण करायचं असतं आणि त्याचं तीर्थ तुम्हाला त्या व्यक्तीला द्यायचं असतं. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या आजारी व्यक्तीला सुद्धा हे तीर्थ देऊ शकता.
आणि चांगल्या व्यक्तीने म्हणजेच घरातील सर्वांनी हे तीर्थ घ्यायचंच, जेणेकरून आपलं आयुष्य, आपलं शरीर हे निरोगी राहील. त्याचबरोबर रुद्र अभिषेक कसा करावा, कोणते मंत्र म्हणावे, अगदी प्रॉपर पद्धतीने सेवा कशी करावी, नियम व अटी या सर्वांच्या विषयी मी लवकरच सविस्तर ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहे, तो सुद्धा तुम्ही बघा. आणि त्यामध्ये जर तुम्हाला जर भगवान शंकराचं रुद्रयंत्र घ्यायचं असेल तर ते तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये आपल्या जवळच्या केंद्रातून तुम्ही घेऊ शकता. या आणि तुमच्या देवघरामध्ये त्याची स्थापना करा आणि त्याचं देखील तीर्थ तुम्ही देऊ शकता. खूप प्रभावशाली. आणि जर तुम्हाला जर स्त्रीयंत्र घ्यायचं असेल तर ह्या श्रावण महिन्यामध्ये ते सुद्धा तुम्ही घेऊन स्थापन करू शकता. अर्थातच काय तर श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला गेलेला आहे. शुभ कार्य, शुभ वस्तू तुम्हा तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये घेऊ शकता. आणि त्यावर स्त्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असतं. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा खूप छान अनुभव तुम्हाला बघायला मिळतो. पण फक्त घ्यायचं म्हणून घेऊ नका, कोणतेही देव तसे घेऊ नका, कारण आपल्याला सुद्धा त्यातले दोष लागत असतात. कारण त्यावर सेवा करा. आणि रुद्राभिषेक करताना खूप जास्त स्तोत्र मंत्र आपल्याला पठण करायचे असतात. आणि आपण रुद्र म्हणताना महादेवाच्या पिंडीवर पडीपडीने किंवा चमच्याने पाणी टाकतो, पण ते त्याच वेळी पडत नाही किंवा आपलं लक्ष विचलित होतं. म्हणून आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अभिषेकासाठी पात्र किंवा गळती घेणं खूप जास्त गरजेचं आहे आणि ते तुम्ही घ्यावी, म्हणजेच तुमची छान पद्धतीने सेवा होते. आणि आपल्याला दररोजच्या देवपूजेमध्ये आपल्याला गरज असते ती म्हणजे आपण महाराजांचा अभिषेक, इतर देवांचा अभिषेक सुद्धा या गळती पात्राच्या खाली ठेवून करू शकतो. हे सर्व तुम्हाला आपल्या जवळच्या केंद्रामध्ये मिळेल किंवा देवपूजेच्या साहित्य ज्या दुकानामध्ये तुम्हाला मिळेल मिळतं त्या दुकानामध्ये हे सर्व वस्तू तुम्हाला मिळतील. तर आता रुद्राभिषेक झाल्यावर ज्या पद्धतीने आपण स्त्रीयंत्रावर कुंकुमार्चन झाल्यावर कमळगट्ट्याची माळ त्यावर गुंडाळून ठेवतो, अगदी त्याच पद्धतीने रुद्रयंत्रावर तुम्हाला रुद्राक्षाची माळ तुम्ही त्यांच्यावर गुंडाळून ठेवू शकता. कारण रुद्र हा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे आणि बऱ्याच घरामध्ये रुद्राक्ष हा असतोच, कोणाकडे एक मुखी तर कोणाकडे चार मुखी, कारण रुद्राक्ष हा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. म्हणून जर तुम्ही रुद्राक्षाच्या माळीवर जर तुम्ही महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय याचा जर जप केला तर त्या मंत्राची पावर आणि तुम्ही केलेल्या सेवेचं फळ ही सात्विकता खूप जास्त प्रमाणात तुम्हाला मिळते. व रुद्राक्षाच्या माळीवर तुम्ही महामृत्युंजय मंत्र करत आहात किंवा तुम्ही अमृत संजीवनी मंत्र करत आहात, शिव गायत्री मंत्र म्हणत आहात आणि श्रावणमध्ये तुम्ही विविध सेवा करणार आहात तर हे असायलाच पाहिजे. त्याचबरोबर अजून एक का तुमच्या घरामध्ये आपल्याला वाटतं का आपलं आपल्या मुलाबाळांचं आरोग्य हे चांगलं राहावं, सुदृढ राहावं आणि निरोगी राहावं, तर यासाठी तुमच्याकडे आरोग्य यंत्र हे असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. खूप कमी पैशांमध्ये आरोग्य यंत्र हे आपल्याला दिंडोरी प्रणित सेवा मार्गात उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि त्याच्या त्या आणि त्या यंत्रावर जर तुम्ही दररोज एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ महामृत्युंजय मंत्र, अकरा वेळा अमृत संजीवनी मंत्र आणि एक वेळा संजीवनी मंत्र म्हणून ते तीर्थ तुम्ही प्राशन केलं आणि घरातील सर्वांना जर दिलं तर निरोगी आयुष्य हे सर्वांचंच होईल, कारण त्याचं नावच आहे म्हणजे आरोग्य यंत्र. अर्थात काय तर आपलं आरोग्य निरोगी व्हावं आणि जेणेकरून आपल्याला छोट्या मोठ्या आजारांना देखील तोंड द्यावं लागणार नाही, कारण ह्या यंत्राचा देखील खूप छान अनुभव आम्हाला आलेला आहे, आमच्याकडे सुद्धा आहे. अगदी खूप कमी किमतीमध्ये आणि आपल्या जवळच्या केंद्रात मिळून जाईल. तर या श्रावणमध्ये आपल्या घरी या सर्व वस्तू घेऊन या आणि यावर छान पद्धतीने विविध सेवा करून आपलं व आपल्या परिवाराचं जीवन, आरोग्य, निरोगी आयुष्य तुम्हाला जगता येईल. तर समोरच दिसत आहे घंटीजवळ ठेवलेलं मी छोटंसं आरोग्य यंत्र, अगदी कमी जागा लागते, कमी पैशामध्ये ते उपलब्ध करून दिलेलं आहे आपल्यासाठी, जेणेकरून आणि तुम्हाला जे यंत्र घ्यायचे आहे ते सर्व यंत्र ते तुम्ही केंद्रातून घ्या, म्हणजेच तुम्हाला ते आपण म्हणतो ना डुप्लिकेट मिळणार नाही, तर तुम्हाला ओरिजिनल पद्धतीने मिळतील, जेणेकरून फसवेगिरी होणार नाही. बाहेर दुकानांमध्ये कोणते यंत्र विकले जातात आणि आपल्याला नाव सुद्धा तेच सांगितलं जातं, म्हणून त्याचा कितीही सेवा केल्या तरी अनुभव येत नाही आणि आपण म्हणतो एवढं केलं आणि काहीच मिळालं नाही, तर असं होता कामा नये. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त केंद्रातून घ्या, गुरुपीठ जवळ असेल तर तिथून घ्या, दिंडोरी जवळ असेल तर तिथून घ्या. आणि या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही मी आपण सर्वांनी आपल्या शरीरासाठी भगवान शंकराची जास्तीत जास्त उच्च कोटीची सेवा म्हणजेच काय तर रुद्राभिषेक करा, ते तीर्थ सर्वांनी घ्या. आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर हा ब्लॉग इथेच एंड.